नमस्ते, जय हिंद और आप देख रहे हैं AakashGatha.
उल्हासनगर कॅम्प नंबर 3 मधील चोपडा हा परिसर बहुजन बहुल आणि आंबेडकरी समाजाचा बालेकिल्ला. या ठिकाणी शिवसेना नेते नाना बागुल यांच्या संकल्पनेतून व माजी नगरसेवक स्वप्नील बागुल तसेच पुष्पा बागुल यांच्या प्रयत्नातून भव्य बहुउद्देशीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन उभं राहत आहे. नुकतेच कल्याण लोकसभा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते या बहुउद्देशीय भवनाचं भूमिपूजन पार पडलं. चोपडा परिसरातील जुने नितीन बुद्ध विहाराच्या ठिकाणी हे दुमजली आंबेडकर भवन उभं राहत आहे. या भूमिपूजन सोहळ्याप्रसंगी मनपा आयुक्त डॉक्टर अजित शेख, शिवसेनेचे माजी महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी, उपजिल्हा प्रमुख अरुण अशान, नगरसेवक कुलवंत सिंग सोदा यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. याविषयी अधिक माहिती देताना शिवसेना नेते नाना बागुल म्हणाले की,
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशाने आणि या कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्रीकांतजी एकनाथ शिंदे यांच्या फंडातनं 4 कोटीचा निधी हा मंजूर झालेला आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन असं अतिशय G+2 ground plus टूचं मोठं भव्य भवन या ठिकाणी उभं राहणार आहे. ग्राउंड फ्लोअरला तळमजल्याला व्यायामशाळा, पहिल्या मजल्यावर वाचनालय, सुसज्ज अशी लायब्ररी आणि तिसऱ्या माळ्यावर बौद्धविहार आणि सभागृह अशा पद्धतीची वास्तूची रचना असणार आहे. अत्यंत आनंदी उत्साही वातावरणामध्ये ह्या आंबेडकर भवनचा भूमिपूजन संपन्न झाला. मी नागरिकांना, शहरातल्या नागरिकांना या निमित्तानं एक सांगू इच्छितो की माननीय नामदार एकनाथजी शिंदेसाहेब, श्रीकांतजी शिंदेसाहेब यांनी हा जो फंड दिला, तळागाळातल्या शोषित पीडित लोकांना न्याय मिळवून देणारं हे पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये सरकार आलं आहे. मुख्यमंत्री हे संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेत. मी जनतेलासुद्धा या भवनच्या निर्माणासाठी शुभेच्छा देतो.